श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील निवृत्तीनाथाच्या दर्शनासाठी अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हरिनामाचा जप करीत टाळ मृदुंगाच्या गजरात हाती भगवा ध्वज धारण केलेले वारकरी मोठ्या संख्येने त्र्यंबक नगरीत दाखल होत असताना आप्तस्वकीयांच्या घरी आदरातिथ्य घेत त्र्यंबकेश्वरी वाटचाल करतात. अशाच आदरातिथ्याचा योग मुक्काम पोस्ट सार्वे जांभोरा, तालुका धनगाव, जिल्हा जळगाव येथील दिंडीला शिवाजीनगर येथील करण गायकर यांच्या निवासस्थानी दिंडीचे आगमन होताच मोठ्या भक्तिभावाने औक्षण पूजन करून महिला वर्गाने स्वागत केले. दरवर्षीप्रमाणे दिंडीतील वारकऱ्यांची सेवा करण्याचा आनंद या भगवंत दर्शनाप्रमाणेच असल्याचे यावेळी सांगितले.
सालाबादाप्रमाणे आमच्या येथे जिल्हा जळगाव येथील जांभोरे गावातील दिंडी, पायी दिंडी दरवर्षी येते. तरी आम्हाला हे पुण्य भेटतं हेच आम्ही खूप मानतो. त्यामुळे आणि आमचं कुटुंब हे असं आहे की आधीपासून सांप्रदायिक याच्यामध्ये ना वावरणारं कुटुंब आहे. त्यामुळे आम्हाला या दिंडी आल्याचा भरपूर आनंद होत आहे आणि अशी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे का पुढच्याही वर्षी अनेक वर्ष आमच्याकडे दिंडी येतच राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना आणि आमच्या गायकर कुटुंबातर्फे आणि आमच्या जवळच्या सगळ्या लोकांतर्फे या दिंडीचं स्वागत.
दिंडी येते आमच्या घरी, आम्हाला तिचा आनंद आहे. आम्ही तिचं स्वागत करतो, आम्ही तिचा आनंद लुटितो.
गायकर परिवारासह सर्व मित्रमंडळाने दिंडीचे स्वागत, भोजनाचे आदरातिथ्य करण्याकामी यावेळी परिश्रम घेतले. गेल्या 10 दिवसांपासून निघालेल्या या दिंडीचे सारथ्य करणारे हबप भागवताचार्य सुरेश महाराज सार्वीकर यांनी दिंडीविषयक माहिती देताना गायकर परिवाराचा आदरातिथ्याबाबत कौतुक केले.
आमचे श्री क्षेत्र सार्वे जांभोरे ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पायदिंडी सोहळा वर्ष चौथं आणि आजच्या दिंडीचा 11वा दिवस. आमचे हरिभक्तपरायण करण भाऊ गायकर यांच्याकडे आम्ही येऊन पोचलो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी निवृत्तीनाथांच्या भेटीकरता संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो दिंड्या जातात. त्याच्यापैकी आमची एक दिंडी. निवृत्तीनाथ महाराजांबद्दल बोलायचं झालं तर वारकरी संप्रदायाचा जो पाया आहे तो आमच्या माऊली ज्ञानोबारायांनी रचला. पण अशा माऊली ज्ञानोबारायांना ज्यांनी ज्ञान दिलं किंवा ज्ञानोबारायांचे जे गुरु होते ते आमचे निवृत्तीनाथ महाराज होते. हरिपाठामध्ये एक सुंदर अभंग येतो, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञानदेवा सार चोचविले. वारकरी संप्रदायाची स्थापना जरी माऊली ज्ञानोबारायांनी केली तरी माऊलींना जे ज्ञान मिळालं ते निवृत्तीनाथांकडून आणि ही निवृत्तीनाथांची वारी करता संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी त्र्यंबकेश्वर येथे हजर होतात. आम्हीही प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदाने निवृत्तीनाथांच्या भेटीकरता निघालेलो आहेत आणि आजचा आमचा 11वा दिवस करण भाऊंच्या घरी आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत.
महाराष्ट्रभर कडाक्याची थंडी असताना निवृत्तीरायाच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने वारकरी भाविक त्र्यंबकनगरीत दाखल होत असताना धन्य ती भक्ती आणि धन्य ती संत परंपरा एवढेच म्हणावेसे वाटते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.